नमस्कार, मी डॉक्टर Deepali. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शरीरात उष्णता वाढण्याची कारणे, लक्षणं आणि उपाय. जर तुमच्या शरीरात पित्त जास्त वाढलेलं असेल तर यामुळे तुमच्या शरीरात उष्णता देखील जास्त वाढते. तुमचे डोळे, कान, नाक, हाताचे तळवे, पायाचे तळवे यामध्ये जास्त उष्णता जाणवते आणि जळजळ देखील होते. बऱ्याच जणांमध्ये पिंपलचा त्रास होतो, छोटी छोटी पुरळं येतात आणि सतत सतत ते होतच राहतात. किंवा काही जणांमध्ये खूप जास्त घाबरल्यासारखं होतं, घाम येतो आणि त्या घामाचा वास देखील येतो किंवा ॲसिडिटीचा त्रास होतो, आंबट ढेकर येण्याचा देखील त्रास होतो. खूप जास्त जर उष्णता वाढलेली असेल तर अल्सर म्हणजे तोंड येण्याचा त्रास होतो. काही जणांमध्ये खूप जास्त राग येतो, चिडचिड देखील वाढते, खूप जास्त शरीरातील टेम्परेचर तुम्हाला वाढलंय हे देखील जाणवतं. तसंच काही जण बेशुद्ध पडतात, चक्कर येण्याचा त्रास देखील होतो. बऱ्याच वेळेस तुम्हाला हे जाणवतं की तुम्हाला कधी खूप जास्त भूक लागते तर कधी खूप जास्त तहान लागते आणि प्रत्येक वेळेस थंड खाण्याची इच्छा होते. तुमची त्वचा कोरडी होते, तसंच तुमच्या टाचा देखील तुम्हाला उलल्याच्या जाणवतात. तुमची स्किन असू द्या, नख, स्टूल, युरिनचा कलर हा तुम्हाला पिवळसर झाल्याचा जाणवतो. काही जणांच्या अंगावर लाल चट्टे देखील येतात. केस लवकर पांढरे होतात, तसंच केस गळण्याचा देखील काही जणांमध्ये खूप जास्त त्रास होतो. नाकातून, तोंडातून सतत रक्त येतं किंवा सतत तुम्ही स्ट्रेस, ताणतणावामध्ये असाल तरी देखील तुम्हाला हा त्रास होतो. आणि हे सगळे लक्षणं जर तुम्हाला जाणवत असतील तर तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढलेली आहे, तुम्हाला उष्णतेचा त्रास आहे. त्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आपण काही घरगुती उपाय बघणार आहोत. तुम्ही जर बेल आणि ब्राह्मी याचा ज्यूस रेग्युलर घेतला तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. तसंच वेगवेगळ्या प्रकारची सरबत घेऊ शकता, कोकम सरबत आहे, लिंबू सरबत आहे. तसंच रोजच्या आहारामध्ये ताक आणि दही तुम्ही रेग्युलर घेणं गरजेचं आहे. दिवसभरामध्ये दोन ते अडीच लिटर पाणी तुम्ही पिणं गरजेचं आहे. तसंच एक टब घ्या, त्यामध्ये थंड पाणी टाकून त्यामध्ये पाय बुडून बसा दहा ते पंधरा मिनिट, जेणेकरून शरीरातील उष्णता बाहेर पडण्यास मदत होईल. तसंच काही धने घ्या, रात्रभर पाण्यामध्ये त्यांना भिजवत ठेवा, दुसऱ्या दिवशी ते पाणी छान गाळून घ्या आणि दिवसभरामध्ये दोन ते तीन वेळेस तुम्ही हे पाणी पिऊ शकता, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जे काही सीझनल फ्रूट्स असतात जसं की खरबूज असू द्या, टरबूज, काकडी हे देखील तुमच्या आहारात समावेश करा. चंदनाची पावडर घ्या, त्याच्यामध्ये गुलाबजल मिक्स करून कपाळावर लावा किंवा जिथं जिथं तुम्हाला पिंपल्स, पुरळे आलेले असतील तिथं देखील तुम्ही लावू शकता, कारण चंदन हे थंड असतं, जेणेकरून ते उष्णता बाहेर काढण्यास मदत करतं. तसंच स्पायसी फूड अजिबात खाऊ नका, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली, सर्व उपाय व्यवस्थित केले तर उष्णतेचा त्रास कमी होण्यास मदत होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.